आजचा जो बायोडाटा आहे तो एका शेतकरी कुटुंबातील मुलीचा आहे. तर मुलीची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. मुलीची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचं जन्म वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव आहे. उंची मुलीची पाच फूट पाच इंच आहे. रंग मुलीचा गोरा आहे. शिक्षण मुलीचे bachelor in arts B A मधून झालेलं आहे आणि मुलगी ही शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील आहे. मुलीच्या कुटुंबामध्ये आई, वडील आणि भाऊ आहेत. मुलीचे वडील हे शेतकरी आहेत आणि मूळ हे सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहेत. अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांच्या अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचं मूळचं गाव हे सांगली जिल्ह्यातील किंवा कराड तालुक्यातील असावं. मुलगा कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएट झालेला असेल तरीही चालेल, फक्त मुलगा हा नोकरीच असावा. मुलगा नोकरीच कोणत्याही जिल्ह्यात असेल तरीही चालेल, फक्त मुलाची नोकरी ही परमनंट असावी. मुलाला गावी दोन ते अडीच एकर शेती असावी, अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र किंवा नातेवाईक जर काय अपेक्षा बघत असेल तर आत्ताच त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि असेच आपल्याकडे मराठा समाजातील भरपूर उच्चशिक्षित मुला मुलींची स्थळं असतात. आपलं ऑफिस आहे ते पुणे आणि सातारा या दोन ठिकाणी आपले ऑफिसेस आहेत. ऑफिस जरी आपले पुणे आणि सातारा या दोन ठिकाणी असले तरी आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजातील स्थळे आहेत. उच्चशिक्षित मुला मुलींच्या आपल्याकडे भरपूर प्रमाणात स्थळे आहेत. तुम्ही ऑनलाईन सुद्धा व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवून नावनोंदणी करू शकता. ग्रॅज्युएट असाल तर आपल्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता किंवा आपल्या ऑफिसमध्ये थेट भेटून सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता. तर अधिक माहितीसाठी आपल्या ऑफिसवरती तुम्ही दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा, नक्कीच तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळेल. आणि तुम्हाला जर का मला भेटायचं असेल तरी तुम्ही ऑफिसवरती संपर्क करा. मी कधी कोणतं ऑफिस आहे त्याची तुम्ही माहिती घ्या, नक्कीच मलाही तुम्हाला भेटायला आवडेल. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.